सुप्रिया पाठारे या आपल्या सर्वांच्या आवडत्या अभिनेत्री आहेत. आता त्यांच्याबद्दल एक खूपच धक्कादायक बातमी समोर येत आहे. सुप्रिया पाठारे यांना चक्क स्वतःचे दागिने विकावा लागले. त्यांच्यावर अशी वेळ का आली आहे त्याबद्दलच त्यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलंय. सुप्रिया पाठारे यांनी सांगितलं की काही महिन्यांपूर्वी त्यांचा मुलगा मिहीरने ठाण्यात स्वतःचं नवीन हॉटेल सुरू केलं होतं. काही दिवस हे हॉटेल छान चाललं, पण त्यानंतर त्यांच्या आईचा मृत्यू झाला आणि मग जवळपास दोन महिन्यांसाठी हे हॉटेल बंद राहिलं. तेव्हा हॉटेलमध्ये काम करणारी पाचही माणसं नोकरी सोडून निघून गेली. दोन महिने हॉटेल बंद असल्यामुळे हॉटेलचं भाडं घरातूनच द्यावं लागलं आणि त्यासाठी सुप्रिया पाठारे यांना स्वतःचे दागिने विकावा लागले. त्यानंतर काही महिन्यांनी कसंबसं हॉटेल सुरू झालं तर त्यांचा मुलगा मिहीरचा हात पूर्णपणे भाजला. त्यानंतर पुन्हा काही दिवस हॉटेल बंद राहिलं, पण आता सुप्रिया पाठारे आणि त्यांचा मुलगा मिहीर पुन्हा नव्या जोमाने कामाला लागले आहेत. त्यांचा हा अनुभव ऐकून सर्वांना धक्का बसला आहे. तरीही त्या पुन्हा नवीन जोमाने कामाला लागल्या आहेत आणि त्या नक्कीच यशस्वी होतील यात शंका नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.